श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, हरे राम हरे कृष्ण राधे गोविंद. नमस्कार, मी भूषण बाळकृष्ण mhaskar आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो. मध्ये थोडा गॅप झाला, त्यामुळे आपण काही व्हिडिओ मी बनवू शकलो नाही, कारण एक दोन प्रोजेक्ट हाती असल्यामुळे ते आत्ताच माझे पूर्ण झाले. तर आता हा जास्त गॅप झाला तर हा गॅप जास्त होऊ नये याची मी नक्की काळजी घेतो आहे. गेल्या वेळेचा व्हिडिओ जो होता हा आपला मंगळ ग्रहाबद्दल होता आणि मी क्रमशः आता हे सगळे व्हिडिओ घेणार आहे. तर आता आज जो मी व्हिडिओ बनवतो आहे हा मी बुध ग्रहाबद्दल मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर बुध ग्रह म्हणजे त्याला आपण पाचू म्हणतो. पाचू हिंदी भाषिक त्याला panna म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला एमरल्ड असं संबोधलं जातं. आता बुधग्रह, तर बुधग्रह आहे ज्यास नीट त्यासी सर्व मार्ग सुचती सुभट, कोणत्याही कार्यास तूट तो न करी कल्पांती. अर्थात ज्या व्यक्तीचा बुधग्रह हा स्ट्रॉंग आहे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडथळे येतात, पण तो सक्षम असतो, कारण त्याचा बुध इतका स्ट्रॉंग असतो की तो व्यक्ती त्यातनं काही ना काहीतरी मार्ग तयार करून तो त्या येणाऱ्या संकटांवरती तो मात करू शकतो. अशी या बुध ग्रहाची किमया आहे. आता panna हे रत्न हे 5 ते 6 कंट्रीमध्ये मिळतात. आता प्रामुख्याने भारतामध्ये सुद्धा panna हा मिळतो, परंतु त्याची क्लिअरिटी ही इतके चांगल्या प्रमाणात नसते, त्यामुळे तो खूप लोअर कॉस्टमध्ये तो विकला जातो. दुसरा आहे कोलंबिया आहे, जांबिया आहे, ब्राझील आहे. फक्त कोलंबियाचा जो पाचू असतो हा आपल्या या वातावरणाशी तो मॅच होत नाही. अनेक वेळेला त्याला क्रॅक येतात किंवा अंगठी बनवतानासुद्धा तो क्रॅक जाऊ शकतो, ही भीती असते. त्यामुळे तो स्टोन घेतल्यानंतरसुद्धा कारागिरांनासुद्धा त्याचं टेन्शन असतं की ते बनवतानासुद्धा कुठे क्रॅक जाणार नाही ना, याची त्यांना भीती असते. आणि अनेक माझ्याकडे आता मी कोलंबियन पाचू मी खूप लोकांना सजेस्ट करताना त्यांना सांगतो की कोलंबियन पाचू हा तुम्ही केल्यानंतर हा क्रॅक होण्याची भीती खूप खूप असते आणि आपण एवढे पैसे लावल्यानंतर कोलंबिया स्टोनच्या बाबतीत जर का अशी भीती असेल तर मग मी त्यांना सजेस्ट करतो, सर तुम्ही जांभिया हा पाचू तुम्ही करा. आता मी सुद्धा हा जो घातलेला आहे हा जांभियाचाच पाचू आहे. हा या वातावरणाशी तो म्हणजे मॅच करतो, कारण UP म्हणा तुम्ही राजस्थानसारख्या ठिकाणी भयंकर कडाक्याचं ऊन असतं, तर इथे तो मॅच व्हायला हवा आणि आपलं नुकसान होऊ नये हे त्या पाठीमागचं कारण आहे. बाकी कोलंबियाचा पाचू दिसायला अतिशय सुंदर असतो.
आता या पाचूचं कुठलंही रत्न, इवन डायमंडपासून अगदी सगळे रत्न तुम्ही बघितले तर त्याला ट्रिपल सी हे खूप इम्पॉर्टंट पकडलं जातं. ट्रिपल सी म्हणजे काय, तर कलर, क्लिअरिटी आणि कॅरेट. आता कलर हा कसा आहे, प्रत्येक स्टोनमध्ये, म्हणजे आता तुम्ही कुठलेही ग्रह घ्या तर त्या ग्रहांमध्ये आता पुष्कराज म्हटला तरीसुद्धा त्याच्यामध्ये अनेक कलर्स येतात. बुध गुरु येतो, रवी गुरु येतो. तसंच पाचूमध्ये हा ग्रीन जो असतो, म्हणजे काही डार्क ग्रीन असतो, काही लाईट ग्रीन असतो. आता उदाहरणार्थ तुम्ही जसं जून ते ऑगस्टच्या दरम्यान बघाल तर पाऊस पडतो. पाऊस पडल्यानंतर एक 3-4 पाऊस पडल्यानंतर जी एक हिरवळ तयार होते बघा, तर त्यातलं कितीतरी असे तुम्हाला त्या गवतामध्ये सुद्धा असे त्या ग्रीन कलर असे तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे साधारणतः पोपटी ग्रीन असतो, एक डार्क ग्रीन असतो, असे विविध ग्रीनमधल्या शेड तुम्हाला बघायला मिळतात. सेम तशाच शेड या तुम्हाला पाचू या रत्नामध्ये मिळतात. आता पाचू रत्न हे कोणत्या बोटात धारण करावे, तर पाचू हे रत्न करंगळीमध्ये धारण करतात, कारण बुधाची जागा जी आहे ही कनिष्ठा, बुधाची हीच जागा आहे, हा जो माउंट असतो त्यामुळे इथेच ते रत्न धारण करावं, म्हणजे ते तुम्हाला लवकर सूट होतो. आता ते कसे धारण करावे, आता कन्या आणि मिथुन राशी या दोन राशींचा राशीस्वामीच बुधग्रह आहेत, तर त्यांनी हे डोळे झाकून हे रत्न त्यांनी धारण करावं. आणि हे धारण रत्न करताना तुम्ही ते सोन्यामध्ये केलं तर अतिशय चांगलं आहे. पण आता काहींची परिस्थिती नसते, कारण रत्नही तेवढंच महाग असतं, त्याच्याजवळ आता सोन्याचाही रेट खूप वाढलेला आहे. मग काही काळापुरतं तुम्ही ते चांदीमध्ये सुद्धा स्टार्टिंगला धारण करा आणि नंतर काही काळाने नक्कीच परिस्थिती बदलेल, मग आपण ते सोन्यामध्ये सुद्धा तुम्ही ते धारण करू शकता. त्याचं लेडीज वर्गाला आम्ही सांगतो की तुम्ही पेंडंट करून पण गळ्यात घालू शकता. की काय होतं की खूप वेळेला आता घरकामं करताना वगैरे ते त्या अंगठ्या घालता येत नाहीत, म्हणजे घरातले स्वयंपाक करताना किंवा साफसफाई करताना, कारण पाचू हे रत्न अतिशय ठिसूळ असतं, अतिशय नाजूक रत्न आहे, तर त्याला जरा जरी असा कुठे फटका लागला तर ते क्रॅक होण्याची भीती असते. म्हणून मी अनेक लेडीज वर्गाला तर मी सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही पाचू हे रत्न जर का पेंडंट करून गळ्यात घातलं तर ते त्याचा काही दोष पण नाही आणि ते तुमच्या गळ्यात पण राहून ते सुरक्षित राहील. कारण आपण एवढा खर्च करतो आहे तर ते असं काही त्याच्यात दोष किंवा असं क्रॅक होणं ही भीती राहत नाही. आता त्याचे परिणाम, आता कसं आहे, नक्षत्र, जसे आता 27 नक्षत्र आहेत, तर आता समजा तुम्ही ज्या नक्षत्रामध्ये ते घातलेलं आहे, म्हणजे धारण केलं आहे तुम्ही, तर तो 27 ते 33 दिवसानंतर त्याचा इफेक्ट तुम्हाला जाणवायला लागतो. ज्या नक्षत्र तुम्ही आत्ता या नक्षत्रात आत्ता घातला आहे तर तुम्ही तो पुढचं नक्षत्र येण्यासाठी परत तुम्हाला 27 दिवस लागणार. मग ते 27, आणि आम्ही तर लोकांना सांगतोय साधारण महिना ते दीड महिना, दीड महिन्यामध्ये तुमच्यातला काही छोटा अगदी तुम्हाला तो बदल तुम्हाला नक्कीच जाणवतो. आता हे रत्न कसं धारण करावं, तर मंगळवारी रात्री जेव्हा तुम्ही तो पाचू रत्न घेऊन एक पेंडन म्हणा किंवा त्याची अंगठी बनवता, तर ते तुम्ही जेव्हा अंगठी तुम्ही घेता सोनाराकडून, तुम्ही अंगठी किंवा पेंडन घेऊन येता त्यावेळेला गाईचं कच्च्या दुधामध्ये चांदीची छोटीशी एखादी वाटी असेल त्या वाटीमध्ये तो अगदी पाचूची जी अंगठी आहे अगदी पाचू बुडेल इतकंच ते गाईचं दूध, गाईचं कच्चं दूध त्यात तो भिजवून ठेवायचा, बुडवून ठेवून द्यायचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला व्यवस्थित छान स्वच्छ पाण्याने तो धुवायचा आणि त्याच्यावरती पंचामृती स्नान तुम्हाला करता आलं, गुलाब पाणी, अत्तर, सुगंधित पुष्प असं लावून त्याचे तुम्ही जर का बुधाचं मंत्र आहेत, जवळजवळ 26-27 मंत्र आहेत बुधाचे, तुम्हाला गुगल केलं तर तुम्हाला कुठलाही जो शॉर्टकटमध्ये मंत्र आहे, सोपा जो तुम्हाला जमेल असा कुठलाही मंत्र तुम्ही तो 108 वेळा एक माळ तुम्ही जर का केलीत आणि त्याच्यावरती ते मंत्र करताना त्याच्यावरती दूध आणि पाण्याने, गुलाब पाण्याने त्याच्यावरती अभिषेक करायचा आणि त्याला गंध, अक्षता, फुलं, सुवासिक फुलं असे वाहून त्याला नैवेद्य दाखवायचा, दूध साखरेचा किंवा कुठल्याही मिष्टान्न तुमच्याकडे जे काही असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा पद्धतीने मग ते नंतर तुम्ही ते त्याच्यावरती जे तुम्ही गंध लावता तेच गंध थोडंसं हे करून ते तुम्ही स्वतःच्या कपाळाला ते लावायचं आणि ते मग तुम्ही चेनमध्ये, दोऱ्यामध्ये किंवा अंगठी हे तुम्ही करंगळीमध्ये ही धारण करू शकता. पाचू हे रत्न कोणी धारण करू नये, तर ज्यांना विचित्र भास होत असतात, नकारात्मक विचार असतात किंवा रात्रीची झोप लागत नाही, सतत काहीतरी भास होत राहणं, बडबड करणं, अशा लोकांनी पाचू हे रत्न धारण करू नये. दुसरं, पाचू या रत्नाची साधारण किंमत ही किती असते, तर पाचू हे रत्न एक साधारण 7 ते 8 हजार रुपये पर कॅरेटचे जे स्टोन्स असतात ही एक क्वालिटी असते. आणि ही मिनिमम क्वालिटी ही 7 ते 8 हजार रुपये कॅरेटपासूनची रत्न ही खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. फक्त त्यामध्ये काय असतं की दोष असू नये, उदाहरणार्थ काळा डाग नसावा किंवा त्याच्यामध्ये अजून हिरव्या रंगामध्ये सुद्धा असे काहीतरी त्याला फुंगी म्हणून एक शब्द असतो, म्हणजे तो पाचूमध्ये अशी ना एक छिद्र असल्यासारखं असतं, तर ते सुद्धा असू नये. ब्लॅक डॉट असतात किंवा अशा लाईन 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 असतात. झिरम आणि फेदर असेल तर तो चालतो. झिरम म्हणजे काय, तर त्याला अशा लाईन्स असतात. तुम्ही मार्बल बघितलं असेल, मार्बल, ग्रेनाईट, याच्यामध्ये अशा ना line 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 असतात, त्या नॅचरल असतात. तर त्या असतील तर हरकत नाही, फक्त तो क्रॅक नसावा. तुम्ही कुठलंही रत्न जेव्हा हातात घेता ना त्यावेळेला त्याचा जो वरचा जो भाग असतो ना त्याच्यावर तुम्ही असं नखाने जर का असं तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला ते नख जर का त्या स्टोनच्या, त्याला टेबल म्हणतात, त्या टेबलमध्ये जर का ते नख असं जर का अडकत असेल तर ते रत्न घालू नये. ते रत्न हे भंग झालेलं रत्न असतं. त्यामुळे रत्न घेताना मात्र ही एक काळजी तुम्हाला घेता आली पाहिजे. आता तुम्हाला मी जांबियाचे स्टोन्स दाखवतो. जांबिया पाचू. आता याच्यामध्ये ही क्लिअरिटी जी आहे ती बघा, ही खूप सुंदर क्लिअरिटी आहे. आता याच्यामध्ये कलर बघाल तर हा डार्क डार्क ग्रीन आहे, त्याच्यामध्ये हा त्याहीपेक्षा एकदम डार्क ग्रीन आहे. म्हणजे असा तुम्ही जर का तो अंगठीत घातल्यानंतर हा ब्लॅक टाईप असा शेड तयार होते, कारण सोन्याचं कोंदण बनल्यानंतर ती अंगठी मग पुन्हा तुम्हाला स्टोन असा वाकडा करून बघाल तुम्ही, त्यावेळेला तुम्हाला कळतं की हा ग्रीन आहे. नाहीतर असा जर का ते कोंदण बनलं तो अगदी अक्षरशः ब्लॅक वाटतो, कारण तो अतिशय डार्क स्टोन आहे. हा जांबियाचा आहे. हा कोलंबियन आहे, जे तुम्हाला मी सांगितलं ना, कोलंबियन स्टोन हा अतिशय ठिसूळ असतो, तो हा कोलंबियन आहे. त्या कोलंबियनमध्ये सुद्धा हे दोन ते 3 कलर आहेत. पाचूमध्ये सुद्धा स्क्वेअर कटिंग आणि ओव्हल अशा दोन शेपमध्ये असतं. पण स्क्वेअर कटिंगमध्ये पाचू जे असतात हे अतिशय महाग असतात. म्हणजे ओव्हल शेप जे आहे, ओव्हल शेपच्या जर का रेट हा 7 आणि 8 हजार रुपये कॅरेट असेल तर हा स्क्वेअर पाचूचा रेट हा 12 ते 15 हजार रुपये कॅरेटपासून स्टार्ट होतात, कारण तो जो वेस्टेज जो असतो तो या स्टोनमध्येच घेतला जातो, म्हणून तो अतिशय महाग असतात स्क्वेअर स्टोन. पण माझ्याकडे जास्तीत जास्त मागणी ही स्क्वेअर स्टोनचीच असते, त्यामुळे मला स्क्वेअर स्टोनच ठेवावे लागतात. तर हे असे तुम्हाला मी हा जो आहे हा कोलंबियन आहे आणि हा जांबियाचे स्टोन्स आहेत हे सगळे. आता यांना किओकार्पिन तेलमध्ये आम्ही भिजवून ठेवलेले असतात हे सगळे स्टोन्स. माणिक आणि पाचू या दोन्ही रत्नांना किओकार्पिन तेल हे अतिशय त्यासाठी उपयुक्त तेल असतं, म्हणून मी किओकार्पिन नाहीतर मग खोबरेल तेलामध्ये सुद्धा ते ठेवले जातात. पण त्याची लाईफ पण वाढते आणि त्याचा रंग जो असतो, कारण असं म्हणतात की panna हे तेल जे आहे हे पितो असं म्हणतात, आणि त्याचा डार्क जो रंग होतो तो या तेलामुळे होतो. अशा रीतीने हे तुम्हाला मी सगळे स्टोन्स दाखवतोय.
तर मी आज तुम्हाला बुध ग्रहाबद्दल जी काही आत्ता माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली? पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरु या रत्नाबद्दल माहिती सांगणार आहे. तर आज इथेच थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.